भातकुली पंचायत समिती अंतर्गत शिष्यवृत्ती नवोदय परीक्षेतील पात्र विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भातकुली तालुक्यातील जिल्हा परिषद खासगी शाळा शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व मेडल देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
भातकुली येथे 31 जुलैला विभागीय शिक्षण उपभातकुली पंचायत समितीमधील विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे आयोजन भातकुली येथील आशीर्वाद मंगल कार्यालयात बुधवारी दिनांक 31 जुलैला संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण उपसंचालक शिवलिंग_पटवे होते, तर प्रमुख अतिथी प्राथमिक शिक्षणाधिकारी buddhbhushansonone, गट शिक्षणाधिकारी dipakkoktare, शालेय पोषण आहार अधीक्षक narendragayakwad, विस्तार अधिकारी eknathaambulkar, मंगल कार्यालयाचे संचालक मनोहर बुध, केंद्र प्रमुख सुनील पांडे, नीता सोमवंशी सावरकर, MS Thackeray, Gopal Wadatkar आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून दीपप्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी अंचलवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. भातकुली तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खाजगी शाळेच्या 201 विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचा स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व मेडल देऊन सत्कार करण्यात आला. वर्ग 5वी शिष्यवृत्ती प्रथम क्रमांक पेठी येथील चंचल शिंदे, द्वितीय क्रमांक म्हसपूर येथील श्रुती मनोहर गायकवाड, तृतीय क्रमांक धामोरी येथील पल्लवी बंडू तेतरपाडे, वर्ग 8वी शिष्यवृत्ती प्रथम क्रमांक आयल संतोष खरचान, द्वितीय क्रमांक नंदनी अभिल महल्ले, तृतीय खुशी राजेंद्र माहीड. सर्व धामोरी विद्या विद्यालय वर्ग 5वी नवोदय प्रथम क्रमांक श्रेया अंकुश भरकर, द्वितीय क्रमांक Ishwari Vilas Raut. Shri Vinayaka English primary school Pranigar वर्ग 8वी NMMS प्रथम सृष्टी बाळू पावडे ठोगलाल विद्यालय, द्वितीय अस्मिन विकास विस्तारजिया, तृतीय खुशीम प्रदीप रारोडे भादम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट शाळा धामोरी विद्यालय धामोरी, उत्कृष्ट केंद्र वाठोळा शुक्लेश्वर, उत्कृष्ट केंद्र प्रमुख रवींद्र धरमठोक, उत्कृष्ट शिक्षक रवी चव्हाण यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भातकुली तालुक्यातील शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.